मी माझ्या मम्मीला विचारलं होतं, की हूप घेऊन जाऊ का असंच रस्त्यावर परफॉर्म करायला? तेव्हा ती पहिली पहिले नाही बोललेली, की "तू नको जाऊ, रस्त्यावर परफॉर्म करणं चांगलं नाही वाटणार." सो तसंच मी गेली आणि परफॉर्म केलं. सो असंच रँडमली जाऊन परफॉर्म केलं आणि म्हणजे असं सर्कलमध्ये अ, ढोल वगैरे होते ते बघून मलाही आनंद झाला आणि मग कुठून कुठून तरी ते वरतून कॅमेरा घेऊन होते.
हं.
सगळे सगळे न्यूजपेपरवाल्यांनी ते अ, कॅप्चर केलं. याला पहिली गोष्ट तर hula hoop म्हणतात.
अच्छा.
सो याला कुठेही वेगवेगळ्या बॉडी पार्ट्सवर आपण फिरवू शकतो. जसं की हे हँड हुपिंग आहे.
अच्छा.
ओके, सो ह्याला म्हणतात वीव्स.
अच्छा.
ओके, सो हे आहे आयसोलेशन आणि हे आहे आयसोपॉप.
हो.
जर कुठलाही आर्ट असेल तर अ, त्याला आपण कमी लेखू नये असं मला वाटतं. फायनान्शियली स्टेबिलिटी तुम्ही तुमच्यासाठी जर क्रिएट केली स्वतःसाठी, तर तुम्ही डेफिनेटली अ, दिवस-रात्र मेहनत करून ते करू शकतात. हे सगळं मेहनतीवरच अ, डिपेंड करतं.
मंडळी नमस्कार. मी प्रेरणा, तुम्ही बघताय sakal premier आणि shakti talk मध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं shakti talkच्या माध्यमातून विविध जे महिला कलाकार आहेत, जे काहीतरी वेगळं करू पाहत आहेत त्यांच्या आयुष्यात, त्यांच्यासोबत मी गप्पा मारते. आणि आज आपण भेट-, भेटतोय ते मुंबईची hula hoop girl, म्हणजे, अ, बॉम्बे हुपर म्हणून, अ, तिचं अकाउंट आहे. ते तुम्ही trending वर बघत असता, तिचे विविध व्हिडिओज बघत असता. अ, गणेशोत्सव विसर्जन असेल, कोणती मिरवणूक असेल, तर तिचे व्हिडिओ प्रचंड viral होत असतात. आणि सोशल मीडियावर मी तिला जेव्हा बघितलं, लगेच तिला संपर्क साधला आणि आज ती आपल्यासोबत आहे. तिच्यासोबत खूप गप्पा मारणार आहे मी. शिवानी, खूप खूप स्वागत आहे तुझं. आणि, अ, मला खूप उत्सुकता होती तुझ्या या प्रोफेशन बद्दल जाणून घेण्याची, कारण नावातच hula hoop म्हणजे बोलण्यातच इतकी, अ, चॅलेंज आहे, ते क्षेत्र तू किती चॅलेंजिंग पद्धतीनं करतेस, तर त्याबद्दल मला जाणून घ्यायचंय.
Thank you so much. हो.
hula hoop बद्दल मला सांग ना, ते लोकांना खूप उत्सुकता असते, खूप कमी जण, अ, ही गोष्ट करत असतात, तर तू ते कसं सुरू केलेलं आहेस?
हं. ओके. hula hoop म्हणजे इंडियामध्ये तर आधी काहीच नव्हतं, सुरुवातच नव्हती काही. मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा मला अ, जस्ट म्हणजे माझे मम्मी-पप्पा, मी जेव्हा लहान होती तेव्हा माझे मम्मी-पप्पा ऑफिसला जायचे. सो मला ते बेबी सिटिंगमध्ये ठेवायचे.
अच्छा.
सो ते बेबी सिटिंगवाले जेव्हा माझ्या लहान असताना बर्थडेजला वगैरे यायचे, तेव्हा ते खूप असे युनिक गिफ्ट्स वगैरे आणायचे माझ्यासाठी. सो एक फिफ्थ अ, माझा पाचवा जेव्हा बर्थडे होता तेव्हा त्यांनी मला एक रिंग गिफ्ट केलेली.
सो ती रिंग खूप कलरफुल होती. मला माहिती नव्हतं, काहीच नव्हतं माहिती, की त्याला म्हणतात काय? सो अ, माझ्या पप्पांनी जेव्हा ती अनबॉक्स केली आणि अ, त्यांनी ती बनवली सर्कलमध्ये.
हं. अच्छा.
सो मला आम्हाला तेव्हा समजलं, की ह्याला hula hoop म्हणतात आणि माझ्या पप्पांनी अ, पहिले इंट्रोडक्शन केलं, की ही ह्याला hula hoop आहे. सो त्यांना कसं माहिती आहे मला आयडिया नाही आहे. सो त्यांना येत नसून त्यांनी मला शिकवलं अ, वेस्टवर वगैरे.
अच्छा.
सो तसं मला यायला लागलं आणि अ, तसं करता-करता थोडंसं नॉ नॉलेज आलं, की वेस्टवर करतात, नेकवर करतात.
हं.
असं करता-करता मला थोडंफार अ, यायला लागलं. मग मी स्कूल्समध्ये करायची अ, असं मग सगळ्यांना इन म्हणजे इंट्रोड्यूस करून दिलं थोडंफार, की ह्याला hula hoop म्हणतात.
हं. वाह! वाह! पण अ, जेव्हा लोकं आता मी कुतूहलाने तुला विचारते, लोकं तुला विचारत असतील, "अरे तू कसं करतेयस हे?" कारण ते फिजिकली खूप चॅलेंजिंग आहे.
हं.
नुसती रिंग कमरेवर फिरवायची नाही, तर तू हातावर फिरवतेस, गळ्याभोवती फिरवतेस, अ, कमरेभोवती फिरवतेस. एकत्र त्या गोष्टी करणं मला वाटतं एक फोकस पण तितकाच महत्वाचा आहे ना त्याच्यात?
हां, हां. हो. सो जेव्हा आपण अ, फर्स्ट हूप जेव्हा आपण म्हणतो वेस्टवरती फिरवली जाते. जेव्हा एकदम बिगिनर माणूस जेव्हा वेस्टवर अ, हूप फिरवतो ना, तेव्हा त्याचे बॉडी मूव्हमेंट्स दिसतात, की फ्रंट बॅक करतो, लेफ्ट राइट करतो, तेव्हा बॉडी मूव्हमेंट्स दिसले जातात.
हां. राइट.
अ, जेव्हा तो माणूस कंटिन्युअसली एक महिना, दोन महिना, तीन महिना ते हूप कंटिन्युअसली फिरवली जाते वेस्टवर, तर ते मूव्हमेंट्स थोडे, थोडे, थोडे दिसायचे कमी होतात. आणि त्याला म्हणतात मसल मेमरी. सो आपल्या आतमध्ये जे मसल्स असतात ते अ, ते इतके स्ट्राँग होत जातात, की अ, मसल आपली ती मेमरी लक्षात ठेवतो आणि अ, बॉडी मूव्ह करायच्या ऐवजी आपले मसल्सच मूव्ह करतात आणि अ, ते सगळं काम करतात.
वॉव!
So Basically मग आपण एक हूप, दोन हूप, तीन हूप असं करू शकतो.
right. वाह! पण मिरवणुकीमध्ये पण तू मोठ्या प्रमाणात परफॉर्म करत असते. मला वाटतं यावर्षीही केलेलं आहे विविध गणेशोत्सवांच्या मिरवणुकीत आणि सगळ्यांचं लक्ष तुझ्याकडे असतं, की ही काय करतेय नेमकं सगळं.
हो. हं.
तर ते फीडबॅक किंवा लोकं येऊन सेल्फी काढतात आणि तर ते कशा पद्धतीनं असतं अनुभव तुझ्यासाठी?
हं. ओके. सो अ, जसं की आता गुढीपाडवामध्ये मी चार वर्ष झाले परफॉर्म करतेय.
अच्छा.
सो जेव्हा फर्स्ट अ, वर्ष होतं गुढीपाडव्याचं, तेव्हा मी अ, मी आधीच्या पण इंटरव्ह्यूजमध्ये खूप वेळा बोलले, की मी माझ्या मम्मीला विचारलं होतं, की हूप घेऊन जाऊ का असंच रस्त्यावर परफॉर्म करायला. तेव्हा ती पहिली पहिले नाही बोललेली, की "तू नको जाऊ, रस्त्यावर परफॉर्म करणं चांगलं नाही वाटणार." पण मला असं वाटलं, की जर आपण कुठलीही गोष्ट अ, रस्त्यावर उतरून म्हणजे लोकांना असं नाही दाखवली, तर मग ती पुढे नाही नेऊ शकत आपण.
हं.
सो मला असं वाटलं, की करायला पाहिजे. सो तेव्हा माझ्या आजोबा अ, माझे जे आजोबा आहेत ते आमच्याबरोबर आता नाही आहेत. पण तेव्हा मला त्यांनी सपोर्ट केला आणि त्यांनी सांगितलं, की "तू जा हूप घेऊन." अ, त्यांना पण हे सगळ्या गोष्टी खूप आवडायचे. गुढीपाडवा वगैरे सगळे त्यांचं खूप फेव्हरेट होतं.
हां.
सो ते बोलले, की "तू जा."
अ, हूप घेऊन जा, परफॉर्म कर वगैरे. आम्ही तुला टीव्हीवर बघू, आम्हाला अ, खूप आनंद होईल वगैरे.
हं.
सो तसंच मी गेली आणि परफॉर्म केलं. सो असंच रँडमली जाऊन परफॉर्म केलं आणि <tsk> म्हणजे असं सर्कलमध्ये अ, ढोल वगैरे होते ते बघून मलाही आनंद झाला आणि मग कुठून कुठून तरी ते वरतून कॅमेरा घेऊन होते.
हं.
सगळे सगळे न्यूजपेपरवाल्यांनी ते अ, कॅप्चर केलं. सो त्याच्यानंतर म्हणजे गुढीपाडव्याच्या नंतर मला समजलं मी कुठल्या-कुठल्या न्यूजपेपरमध्ये, टीव्ही चॅनल्समध्ये आली आहे ते मला त्याच्यानंतर समजलं. पण माझा अ, हा अ, हे माझं नव्हतं की मला टीव्हीवर यायचं आहे म्हणून मी नव्हती गेली.
अच्छा.
बट hula hoopला मला खूप पुढे न्यायचं आहे म्हणून मी अ, तिकडे गेली होती.
हो, नाही.
<chuckles>
शिवानी, तुला आम्ही साडीमध्ये पण परफॉर्म करताना बघितलंय. नऊवारी अशी नथ अशी छान मराठमोळ्या लूकमध्ये तू hula hoop करतेस आणि ते इतकं बघायला इतकं सुंदर वाटतंय ना आणि ते अनेक ठिकाणी ते व्हिडिओज पण viral होतात.
हं.
तेव्हा तुला काय वाटतं की कशा पद्धतीनं हे सगळं सगळ्यांकडनं मिळणारं प्रेम आहे ते?
हो. सो जेव्हा मी फर्स्ट टाईम साडीमध्ये परफॉर्म केलं होतं, ते होतं सारेगमप.
हो.
अ, सारेगमपमध्ये जेव्हा मी परफॉर्म केलेलं तेव्हा मला अशी म्हणजे मी फर्स्ट टाईम केलेलं, मला काहीच आयडिया नव्हती. अ, मी प्रॅक्टिससुद्धा केली नव्हती की साडीमध्ये परफॉर्म कसं करायचं. सो जस्ट अ, असं रँडमली जाऊन परफॉर्म केलं आणि त्याच्यानंतर ते लोकांना खूप आवडलं.
अच्छा.
सो त्याच्यानंतर मी ठरवलं की आपली अ, संस्कृती म्हणजे जी संस्कृती आहे, जी इंडियन कल्चर वगैरे आहे ते पण पुढे नेऊ शकतो आपण आणि माझ्या hula hoopला पण अ, पुढे नेऊ शकतो. सो मला ते एकत्र पुढे न्यायचं होतं.
वॉव!
सो त्याच्यामुळे मी अ, अ, मोस्टली मी साडीजमध्ये खूप परफॉर्म केले आहेत. अं, आणि आता रिसेंटली मी अ, एका फोटोग्राफरसोबत अ, कोलॅब केलेलं. अ, जे साडीमध्ये आमचं असं होतं की अ, जे साऊथ मुंबई, जे मुंबईमधले खूप फेमस प्लेसेस होते ते आम्हाला कॅप्चर करायचे होते.
अच्छा.
जसं की माझं नाव आहे the Bombay hooper. So अ, मुंबईमधले जे पण फेमस प्लेसेस आहेत जसं की वरली, मग अ, मरीन ड्राईव्ह आणि मग अ, सी एस टी ते सगळे प्लेसेस दाखवून, hula hoop दाखवून प्लस साडी.
हं. अच्छा. हं. वॉव!
तो आमचा थीम होता त्या गाडी अ, अ, त्या अ, रीलचा आणि प्लस ते साँग पण खूप फेमस होतं, एक नंबर.
नाईस.
सो सो ते सगळं एकत्र मॅच झालं आणि ते लोकांना इतकं आवडलं की तो व्हिडिओ आता ऑलमोस्ट अ, फोर पॉइंट नाईन मिलियनवर गेलाय आणि अ, अजूनही खूप अ, लोकं मला विचारतात की म्हणजे साडी म्हणजे जर जर मला एक इव्हेंट आलाय आणि त्यांनी मला सांगितलं की तू ह्या इव्हेंटला ये येशील का?
हं. नाईस.
तर ते एक्स्पेक्ट करतात की मी साडी नेसूनच तिथे तिथे यावं.
अच्छा.
<chuckles>
हां. पण एक छान गोष्ट आहे ना, या निमित्तानं आपली संस्कृतीही छान पद्धतीनं तू जपली आणि ते रिप्रेझेंट अ, आपल्या महाराष्ट्राला क- करतेस विविध ठिकाणी.
हां. हो.
पण या सगळ्यामध्ये आई-वडिलांची साथ असणं, ते सोबत असणं, लहानपणापासून तू अ, ते सगळं सुरू केलंस, पण या सगळ्यामध्ये आता मी बघते आमची मुलाखत सुरू आहे.
हं.
आई तिथून सगळी गोष्ट कॅप्चर करते.
<chuckles>
सो ते किती महत्वाचं असतं जेव्हा आई-वडील सोबत असतात आपल्या?
हं. सो अ, मी जेव्हा जॉब करायचे, फर्स्ट जॉब करायचे, तेव्हा फर्स्ट अ, जेव्हा माझा जॉब जॉब होता गोरेगावला, तेव्हा hula hoopचा आणि माझा काहीच संबंध म्हणजे hula hoopचा काहीच संबंध नव्हता त्या टाईमला. तेव्हा मी मा- पेरेंट्सवर जास्त डिपेंड करायची, मम्मी-पप्पांवर वगैरे. पण तेव्हा मला फर्स्ट जॉब होता त्यामुळे असं काही आवडायचं नाही जॉबमुळे जॉबमध्ये. सो मी अ, अ, तो जॉब सोडून अ, पाच महिने घरी होती. त्या पाच महिन्यात अ, मला असं झालं, की मी काहीतरी मिस करते माझ्याकडून, काहीतरी मिस होतंय.
अच्छा.
सो मला काहीतरी युनिक करायचं होतं. सो मी तेव्हा माझ्या मम्मी मी माझ्या मम्मीबरोबर जास्त क्लोज आहे. सो अ, मी माझ्या मम्मीबरोबर बोलायची, की मला अ, जॉब सोडून काहीतरी वेगळं करायचं आहे.
हं.
सो अ, सो तिने मला सांगितलं, की अ, हूप आहे, सो तू हूप घेऊन अ, रील्स बनव, अ, बघ काही इंटरेस्ट येतोय का वगैरे. सो त्याच्यानंतर मी जस्ट असं रँडमली घरात करायला लागली.
हं.
अ, आणि मग अ, मग मग मला असं वाटलं, की काहीतरी मिस होतंय. मग आपण अ, मला hula hoopमध्ये ॲक्चुअली आनंद मिळायचा ते करून.
हां.
सो मला वाटलं, की <tsk> अ, hula hoopमध्ये जर आनंद मिळतोय, तर आपण हेच करिअरमध्ये ट्रान्स अ, ट्रान्सफॉर्म करू शकतो.
राइट.
सो पण ह्याच्यामध्ये माझ्या घरच्यांची पण म्हणजे मम्मी-पप्पांची पण साथ पाहिजे, प्लस फायनान्शियली स्टेबल स्टेबिलिटी पण पाहिजे. सो फायनान्शियली स्टेबिलिटी स्टेबिलिटी यायला मला जॉब करणं पण गरजेचं आहे आणि पे आणि म्हणजे जॉब त्याच्यानंतर मग जॉब्स
हं. तो एक जॉबचा एक इन्कम सोर्स असतो, जो सातत्याने आपल्याला नोकरीमधनं मिळत असतो.
हां, हां, हां.
पण मला ते सांगायला आवडेल, की शिवानीने जॉब सोडून त्यानंतर तिची आवड जपत, मला वाटतं त्याच्यातनंही तुला ते फायनान्शियल सपोर्ट नंतर मिळत गेला.
करेक्ट. हां. <chuckles> हां. Yes, yes, yes. Yes. So अ, जॉब सोडून मला हे करायचं होतं. प्लस अ, माझ्या मम्मी-पप्पांना कन्विन्स करणं हे माझ्यासाठी खूप अ, डिफिकल्टी होती त्यावेळेस. सो तेव्हा अ, मी माझ्या मम्मी-पप्पांना बसवून सांगितलं, की मला जॉब नाही करायचा आहे, मला हेच करायचं आहे. सो तेव्हा ते थोडे नाही बोलले. कारण ते बोलले, की अ, जे फिक्स्ड इन्कम येते ते मिळणार नाही. मग ते तू कसं करणार?
हं.
सो ते क्वेशन्स होते त्यांच्या मनात. सो मला माहिती होतं, की ह्यांच्या मनातून हे क्वेशन्स मला काढायचे आहेत कसंही करून.
हं.
सो मी अ, खूप मेहनत करून जॉब पण केला, hula hoop पण केली. म्हणजे मी सकाळपासून अ, संध्याकाळपर्यंत जॉब करायची आणि मी सात पासून अकरा रात्री इलेव्हन अ, अ, इलेव्हन ओ क्लॉकपर्यंत क्लासेस घ्यायची. सो ते ते बघायचे, की ही मेहनत पण करते, इकडे पण करते, तिकडे पण करते.
अच्छा.
सो अ, सो तेवढा अ, मी त्यांच्या मनात ते बसवून दिलं होतं, की मी करू शकते पुढे जाऊनसुद्धा.
हां.
सो माझा भाऊ आहे, ज्याचं नाव आहे निमेश धोत्रे, जे जो माझा कझिन आहे.
अच्छा.
सो अ, मी त्याची हेल्प घेतली कारण लहानपणापासून अ, तो माझ्या मम्मी-पप्पांना जास्त समजवतो माझ्या व्यतीने. अ, कारण जिथे माझं नाही ऐकत <chuckles> तिथे मी त्याला इन्व्हॉल्व करते.
अच्छा. तिथे त्याचं ऐकलं जातं.
हो.
अच्छा.
सो अ, मी त्याला सांगितलं, की "तू माझ्या मम्मी-पप्पांबरोबर बोल, की मला जॉब नाही करायचा आहे आणि मला हेच करायचंय." सो तो बोलला, की "ठीक आहे, पण तू करू शकतेस का?" मग मी बोलली, "हो, मी करू शकते.
हं.
आत्तापर्यंत एवढं केलंय." सो मी आणि त्या त्याला पण वाटलं, की मी करू शकते. सो त्या त्यांनी माझ्या मम्मी-पप्पांना समजवलं, की हिला करू द्या आणि ही खूप पुढे जाईल वगैरे.
हं.
सो त्याचं ऐकलं फायनली <chuckles> आणि सहा महिन्यानंतर मला त्यांनी फायनली अ, सांगितलं, की "तू जॉब सोड आणि हेच कंटिन्यू कर."
वॉव! आणि अ, मी असं ऐकलंय, की याच्यानंतर फायनान्शियल सपोर्ट तुला अ, हे जे तू करतेयस त्याच्यातनं बराच मिळाला. कारण तू ॲड्स वगैरे पण केले मला वाटतं आणि तू मोटिव्हेशनल स्पीकर म्हणून बऱ्याच ठिकाणी गेलेली आहेस.
हां. हां.
विविध ठिकाणी तुला खास परफॉर्मन्स देण्यासाठी निमंत्रण दिलं जातं.
हं, हं, हं.
तर ती एक मला वाटतं गोष्ट अ, जी आपण आवड जपतो त्याच्यातनं आपल्याला कुठे ना कुठेतरी वेळ लागतो, पण अ, होऊन जातं ते.
हां. हां. हं.
तर ते तू त्या माध्यमातून कसं सांगू शकते?
हं, हं, हं. हो. सो त्याच्याबद्दल मला असं वाटतंय की अ, देवाची आणि नशिबाची साथ ही खूप लागते आपल्या जीवनात. सो अ, मला असं वाटतं की जे-जे माझ्या लाईफमध्ये घडलंय लहानपणापासून ते <tsk> ते सिच्युएशन तसं क्रिएट झालंय. देवाने तो तसा क्रि- सिच्युएशन क्रिएट झालाय त्याच्यामुळे मी इथपर्यंत आली आहे.
हां.
मेहनतसुद्धा तेवढीच गरजेची आहे. अ, अ, कारण जर आता सम- आताच मी बोलली सारेगमपबद्दल. सो सारेगमप जेव्हा झाले झाला होता त्यांनी मला जेव्हा इन्व्हाईट केलेलं, तेव्हा त्यांच्या कन्स- कंटेस्टंटला अ, असे असे आर्टिस्ट पाहिजे होते ज्यांच्याकडे अशी स्टोरी असेल जी त्या कंटेस्टंटच्या स्टोरीबरोबर मॅच करेल.
बरं.
सो तेव्हा माझ्याकडे अशी स्टोरी होती की मी जॉब करून, जॉब सोडून मी हे करत होती.
हं.
सो अ, तेव्हा पण मला असं वाटतं की ते क्रिएट झालेलं सिच्युएशन फक्त माझ्यासाठीच की अ, की की ह्या सिच्युएशनमुळे मला त्यांनी बोलावलं वगैरे. सो तसंच अ, पुढेही आता म- मी hula hoop academy open केली आहे. सो अ, त्याच्याबद्दल पण मी सांगितलं तर अं, अ, ह्या वर्षीच म- म- म्हणजे मी ओपन करीन असा काहीच प्लॅन नव्हता. मला असं मला तर असंच वाटलेलं की मी वी- वीस वर्ष पण hula hoop academy open नाहीच करू शकत.
अच्छा.
पण <tsk> छोटंसंच आहे आता अकॅडमी बट ते झालंय, स्वप्न पूर्ण झालंय. सो अ, असं आहे की अं, अ, आम्ही म्हणजे आपण आता जिथे शूट करतोय बिल्डिंगचे जे बिल्डर आहेत ते मला येऊन बोलले की अ, "शिवानी मी तुझा टॅलेंट बघतोय." आणि त्यांचे सर प्रती- प्रतीक सर आहे. सो ते मला बोलले की "तू आमच्या बिल्डिंगमध्ये अ, hula hoop अकॅडमी सुरू कर."
अच्छा.
सुरू कर आणि हां.
त्यांनी ती जागा उपलब्ध करून दिली.
येस उपलब्ध करून दिली आहे. सो त्याच्यामुळे अ, अ, म्हणजे ते मला सपोर्ट करतायत आणि त्या सपोर्टमुळे अ, खूप अ, लहान-लहान मुलं शिकली जातायत.
तू आता लहान मुलांनाही hula hoop शिकवते.
Yes, yes, yes.
Nice, nice. तर त्यांचा काय रिस्पॉन्स असतो? कारण ते त्यांना हे सगळं नवीन आहे ना आणि तू त्यांना त्यांच- तुझ्यामार्फत ते सगळं ज्ञान देत असशील, तर ते काय पद्धतीनं हे करतायत?
हं, हं, हं.
मला वाटतं अ, तू फेव्हरेट असशील त्यांची.
<chuckles> अ, हो म्हणजे मुलांबरोबर पण असंच अ, वागायला लागतं की अ, फ्रेंडली व्हायला लागतं.
<chuckles>
नाहीतर मग अ, त्यांना आवडत नाही. पहिली गोष्ट तर अ, त्यांच्याबरोबर असं खूप अ, फ्रेंडली बिहेव करायला लागतं आणि लहान मुलं अशी आहेत की खूप लवकर शिकतात. कारण त्यांची फ्लेक्सी- बॉ- बॉडी फ्लेक्सिबिलिटी वगैरे असते ती खूप चांगली असते.
बरोबर.
अ, जे यंग असतात त्यांच्यापेक्षाही ते लोकं जास्त शिकतात.
लवचिकपणा जास्त असतो.
हां, हां.
राइट.
ज- जे लोकं वन मंथमध्ये अ, या म्हणजे लहान पोरं शिकतात, तर यंग लोकांना जरा थोडासा टाईम लागतो, दोन महिने लागतात.
वेळ लागतो.
पण अ, त्यांचं आणि माझं बॉन्डिंग आता इतकं चांगलं झालंय की अ, ते मला असेच अ, म्हणजे असं मध्ये-मध्ये कॅडबरी, रोज वगैरे असं सगळं आणून देतात आणि त्यांच्या पेरेंट्सला पण घरी जाऊन सांगतात की अ, मला क्लास नसेल तरी सांगतात की नाही मला आता क्लासला जायचंय, क्लासला जायचंय.
अच्छा. वॉव! ओके.
सो हं.
त्यांनाही ती छान गोडी निर्माण झाली, आवड निर्माण झाली.
येस.
आणि शिवानीने आपल्याला सांगितलं तसं तिच्या बॉम्बे हुपर अकॅडमीमध्ये आपण आलेलो आहोत. याला हुप असं म्हणतात, तिने मला सांगितलंय. पण हे पकडून काय करत कसं करायचं हे मी काही प्रयत्न करणार नाही. शिवानीला सांगणार, मला बघायचंय तू असं लाईव्ह, कारण मी व्हिडिओमध्ये सहसा बघितलंय. सो आम्हाला आज काय काय करू, ह्याच्यात काही प्रकार असतात, काय काय असतात, थोडंसं आम्हाला जर थोडक्यात आम्हाला कळू शकेल असं सांगू शकतो.
हो. सो याला पहिली गोष्ट तर hula hoop म्हणतात.
अच्छा.
सो याला कुठेही वेगवेगळ्या बॉडी पार्ट्सवर आपण फिरवू शकतो. जसं की हे हँड हुपिंग आहे.
अच्छा.
ओके, सो ह्याला म्हणतात वीव्स.
अच्छा.
ओके, सो हे आहे आयसोलेशन आणि हे आहे आयसोपॉप आणि हे बॅरल रोल म्हणतात याला.
हो.
आणि plus neck, waist, knee hooping करतात आणि मग हे एल्बो हुपिंग आहे आणि मग नोज हुपिंग असतं आणि मग असतं forehead balancing.
ओ wow.
So हे ह्याला शिकायला मला ऑलमोस्ट वन इयर गेलेला बॅलन्सिंग शिकायला.
एक वर्ष.
नोज हुपिंग पण.
आणि त्याच्यासाठी पेशन्स पण हवा आहे तेवढाच.
हो, खूप पेशन्स पाहिजे. <laughs> म्हणजे फक्त अशी हुक ठेवून खालती पडतं, म्हणजे त्याच्यासाठी खूप पेशन्स पाहिजे की हुक उचलायला लागते तेवढा खूप पेशन्स लागतो.
नाही. बरोबर.
म्हणजे सारखं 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 असं हुक उचलायला लागतं ते.
नाईस, वाव. पण हे काय, ह्याच्यातलं काय मी करू शकेल शिवानी? तुला काय वाटतं माझ्याकडे बघून? काहीतरी
तुम्ही नेक हुपिंग पण करू शकाल, तुम्ही अ, हे हँड हुपिंग पण.
मला तू थोडंसं शिकव काय हँड मध्ये कसं करायचं.
हा, अ, असं आता असं पकडलं तुम्ही, जस्ट लेफ्ट राईट मूव्ह करा आणि एका पॉइंटला असं वर घ्या राईट साईडने आणि जस्ट पुश करा खालती आणि हात मूव्ह करायचा.
अच्छा. अच्छा. अच्छा.
सी, आलं पण तुम्हाला.
वाव, हे मी खरं कधीच केलं नव्हतं, पण तू आता मला ती ट्रिक सांगितली.
हा हा yes, and then throw.
This left right. हो, काय वाटतं मी करू शकेल हे?
Okay.
वाव, मस्त. हे खूप इंटरेस्टिंग प्रोफेशन आहे. मला वाटतं तू प्रत्येक दिवशी काहीतरी याच्यात एक्सप्लोअर करू शकत असशील, प्रत्येक दिवशी काहीतरी वेगळं तू ट्राय करत असशील.
करू शकते. येस. हो, म्हणजे ह्याच्यामध्ये आता ए- एका हुकनी जे पण मी सांगितलं ते आहे. दोन हुकनी येतं, टू बीट वीव्स येतं, मग विंडमिल म्हणतात ते येतं आणि मग त्याच्यात पण खूप सारे प्रकार येतात.
अच्छा. हम्म.
जसं की three beat weaves, two beat weaves, तसे खूप सारी नावं आहेत त्याची.
हम्म. अच्छा, वाव. पण याच्यात किती स्कोप आहे? या प्रोफेशन मध्ये खूप कमी जण येतात. या प्रोफेशन मध्ये यायचं असेल तर काय मनाची तयारी असणं गरजेचं आहे आणि कशा पद्धतीचा स्कोप आहे याच्यात?
ओके.
ह्याच्यासाठी स्कोप म्हणजे तुम्हाला स्कोप क्रिएट करावा लागेल अ, स्वतःसाठी.
अच्छा.
अ, ह्याचे वर्ल्ड रेकॉर्ड्स वगैरे असतात.
अच्छा.
अ, पण स्टिल जर तुम्हाला स्वतःला स्वतःला एक अ, म्हणजे ह्या ह्या गोष्टीतून, ह्या पॅशनमधून जर कमवायचं असेल तर अ, तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल.
हं.
म्हणजे पहिले तर जॉब करूनच तुम्हाला हे करावं लागेल.
हं.
सो तेच जॉब जॉबमधून जे इन्कम येतं तेच तुम्हाला पुढे नेऊ शकतं.
बरोबर.
सो एका पॉइंटला तुम्हाला समजेल की तुम्ही आता करू शकता. सो तेव्हा तुम्ही जॉब सोडून hula hoop ला करिअर निवडू शकतात.
वा.
स्कोप तुम्हाला तुमचाच क्रिएट करावा लागेल.
हा. पण हे झालं एका hula hoopने दाखवलंस तू सगळं.
हां.
पण तू एका वेळी किती hula hoop असतात आणि त्याच्यावर सगळ्या करामती करत असतेस?
<chuckles> सो एका अ, मी शंभर हुप वेस्टवर फिरवल्या फिरवल्या आहेत.
शंभर हुप.
हां, बट ते खूप पातळ असतात. ते खूपच थिन, एकदम लाईट वेट आणि थिन असतात.
हम्म.
हे तरी खूप जाडे आहेत. बट ते वाले एकदम थिन असतात आणि मग ते एकत्र त्याचं वेट पण खूप जास्त असतो.
अच्छा.
सो ते एकत्र आणि ते एवढा वेळ फिरत पण नाहीत, but just six seven round फिरून ते पडून जातात खाली. पण मी एका वेळेस हंड्रेड हुप्स फिरवले आहेत.
वाव. पण तू एवढी अशी बारीक दिसतेस, पण त्यासाठी स्ट्रेंथ, फ्लेक्झिबिलिटी महत्वाची.
स्ट्रेंथ, हां.
तर तू वेगळा व्यायाम करतेस की याच्यातनंच तुझं सगळं होत असतं व्यायाम?
नाही, मी काही वेगळा व्यायाम वगैरे करत नाही. मी हेच करते. बट जेव्हा अ, तुम्ही hula hoop स्टार्ट कराल तेव्हा तुम्हाला आतूनच तो कॉन्फिडन्स येईल की तुम्ही सगळं करू शकता.
वा.
<chuckles>
पण आता हे एक hula hoop झालं, तर आत- आणखीन किती hula hoop घेऊन तू आम्हाला काही काही दाखवणार आहेस?
ओके. मी अ, तीन हुप घेऊन दाखवते.
अच्छा.
वेस्ट, नेक आणि लास्ट. सो
वाव.
हे तीन हुप बरोबर आहे. सो ह्याच्यात टर्न करू शकतो, चालू सुद्धा शकतो.
आणि तू बोलता बोलता ते दाखवतेस.
हां.
<laughs>
आणि मग नी हुपिंग बरोबर याला म्हणतात टू बीट वीव्स.
नाईस.
आता हे टू बीट वीव्स आहे आणि आता मी थ्री बीट वीव्स करणार आहे. थ्री बीट वीव्स मध्ये सिम सिमिलर दिसतं, बट जे तुम्ही बघाल माझ्या थंब वरती हुप रोटेट होते. सो त्याला म्हणतात थ्री बीट वीव्स.
नाईस.
ओके. आणि ह्याला म्हणतात विंडमिल. सो हे खूप कन्फ्युजिंग असतं पहिली गोष्ट शिकण्यात तर, कारण आपला हात कुठून जातो कुठून येतो ते आपल्याला काहीच समजत नाही आणि आता असं व्हिडिओवर तर काहीच समजणार नाही.
अमेझिंग. नाही.
बट मला हे ट्रिक शिकायलाच, समजायलाच सहा महिने वगैरे गेले होते.
हम्म. वाव. पण हे किती कमालीचं आहे, ती करते आणि करता करता बोलता बोलता सांगते, म्हणजे किती किती फोकस असणं याच्यासाठी गरजेचं आहे.
हो.
त्यासाठी वेगळं काही मेडिटेशन किंवा काही वेगळं करतेस तू फोकससाठी?
अ, नाही, जेव्हा इनिशियली वेस्ट हुपिंग जेव्हा तुम्ही करतात तेव्हा वेस्ट हुपिंगवर आपण आपलं लक्ष सगळं वेस्टवर असतं. तेव्हा इनिशियली आपण नाही बोलू शकत.
हां.
बट जेव्हा आपण कंटिन्यू करतो, करत राहतो, करत राहतो, तर एका पॉइंटला आपण इतके कम्फर्टेबल होतो की तुम्ही बोलता बोलताही करू शकता, तुम्ही चालता चालता, धावता धावता सुद्धा करू शकता.
वॉव! हे तीन झालं. मला वाटतं चौथं ते आहे आणि माझ्या हातात आहे पाचवं.
हां, येस.
तर हे पाच याच्यासोबत तू काय करामत करते ते बघायचंय.
हां, पाच ह्याच्यासोबत मी एक दाखवते.
पण मला वाटतं तू आता बोलू नये, कारण त्याच्यावर तू कॉन्सन्ट्रेट होऊन ते सगळं दाखव.
चालेल.
किती तास करू शकतेस? कारण तो एक स्टॅमिना पण असतो ना, दिवसभर अ, स्कूलमध्ये शिकवणं, अकॅडमीमध्ये शिकवणं असेल किंवा मग एखाद्या ठिकाणी परफॉर्म करतेस तेव्हा, ते किती, त्याचं ड्युरेशन काय स्पॅन असतं?
अ, म्हणजे एका टाईमला अ, एका टाईमला मी मी वेस्ट हुक अ, एकदा मी ट्राय केलेलं की मी किती वेळा करू शकते.
हो.
सो मी कंटिन्युअसली दोन तास केलं होतं, पण मी त्याच्या पुढे सुद्धा जाऊ शकली असती, पण मला अ, म्हणजे काहीतरी जेवायचं होतं, हे होतं, तर मी ते स्टॉप केलं होतं.
अच्छा. अच्छा. दोन तास ते केलं होतं.
हां.
शिवानी, पण तू काही रेकॉर्ड केलेले आहेस किंवा आगामी काळात ते करण्याची इच्छा आहे का तुझी?
अ, हो, इच्छा आहे की मी एक हंड्रेड आवर्सचा एक रेकॉर्ड आहे, तो मला ब्रेक करायचा आहे. सो मला माहीत नाही कधी पॉसिबल आहे, बट मला माहिती आहे की मी ते करू शकते. बट माझे घरचे, माझी मम्मी स्पेशली, की ते नाही बोलते करायला, कारण तिला असं वाटतं की माझा हेल्थ प्रॉब्लेम होईल वगैरे. बट बघूया आता, ते तिला कन्व्हिन्स करावं लागेल पहिले.
नक्कीच, नक्कीच. आज तू बोलली आहेस तर आपण प्रयत्न करू मम्मीला कन्व्हिन्स करण्यासाठी. पण ती एक इच्छा असते ना आपली.
हो, चालेल.
पण त्या त्यासाठी तू काही तयारी करतेस का? एक्स्ट्रा रिहर्सल, तो सराव असेल, त्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत का तुझ्या अकॅडमी सोबतच?
सो म्हणजे मला खरंच त्या गोष्टीसाठी एवढा टाईम नाही मिळत आहे की क्लासेस असतात, सगळं मॅ मॅनेज करायचं असतं आणि माझ्याकडे एक टीम नसल्यामुळे मी ते सगळं एकटीच करते आहे मॅनेज.
अच्छा.
सो तेवढा टाईम नाही आहे, बट मी आधी करायची प्रॅक्टिस. सो मला माहिती आहे की मी करू शकते तेवढी. पहिली गोष्ट तर झोप, म्हणजे अ, जर मला चार तास विदाऊट झोप काढून वगैरे ते करायचं आहे, तर मला माहिती आहे की मी ते करू शकते. कारण स्कूलमध्ये असल्यापासून मला रात्री अभ्यास करायची वगैरे सवय आहे. अ, मला झोप खूप कमी लागते. <chuckles> सो अ, सो मी ते अप्लाय मला ह्याच्यात करायचंय, की म्हणजे काहीतरी मला ते चांगलं अ, प्रयत्न करायचा आहे त्यात.
अच्छा. तू उघड्या डोळ्यांनी स्वप्न बघतेस म्हणून.
हो. <chuckles>
<chuckles> पण जे ज्यांना पॅशन आहे बऱ्याच गोष्टी करण्याची, पण बऱ्याच आर्थिक अडचणी किंवा बऱ्याच गोष्टींमुळे त्यांची जी आवड आहे ती पुढे ते करू शकत नाही, अशांना तुला काही सांगू इच्छितेस का?
हं. हं.
कारण तू तुझी आवड जी आहे ती जपली आणि त्याच्यातूनच काहीतरी छान साध्य झालेलं आहे.
हं. हं. हं.
तू अशा जे काही काही इन्स्पायरिंग वर्ड्स तुझे असतील त्यांच्यासाठी.
ओके. सो अ, पहिली गोष्ट म्हणजे कु- जर कुठलाही आर्ट असेल तर अ, त्याला आपण कमी लेखू नये असं मला वाटतं. तर ते कुठलीही गोष्ट असेल ना आणि तुमच्याकडे तुमच्याकडे फायनान्शियली स्टेब स्टेबल अ, म्हणजे तुम्ही नसाल, तर मग तरीही तुम्ही ते करू शकतात. काहीही करून तुम्ही तुम्ही प्रयत्न करा की तुम्ही जॉब मिळवा की कुठेही काहीही करा, बट अ, ती एक फायनान्शियली स्टेबिलिटी तुम्ही तुमच्यासाठी जर क्रिएट केली स्वतःसाठी, तर तुम्ही डेफिनेटली अ, दिवस-रात्र मेहनत करून ते करू शकतात. हे सगळं मेहनतीवरच अ, डिपेंड करतं. सो तुम्ही अ, सकाळपासून अ, इव्हनिंगपर्यंत जॉब करून त्याच्यानंतर जर तुम्ही म्हणत असाल की तुम्ही पार्टीज करायला जाणार, हे करायला जाणार, ते करायला जाणार, सो ते सगळं तुम्हाला कट शॉर्ट करायला लागेल. तुम्हाला सेव्हिंग्ज करायला लागेल. जसं की शॉपिंग वगैरे आहेत, जे प- जे पण एक्स्ट्रा गोष्टी आहेत ते सगळं कट शॉर्ट करून तुम्हाला ते सेव्हिंग्ज इकडे इकडे वापरायला लागतील आणि तुम्ही तुमचा आर्ट फॉर्म हा खूप पुढे घेऊन जाऊ शकता.
किती छान आहे. मला वाटतं shakti talkच्या माध्यमातून अशा सगळ्या कलाकारांना भेटून खूप गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, त्यांच्याकडनं खूप मोटिवेशन मिळतं या सगळ्यामधनं. शिवानीची आई पण आहे, म्हणजे जसं मी तिला मगाशी विचारलं की आई वडिलांची साथ किती महत्वाची असते, तर मी मुलाखत करत असताना या तिला भेटण्यापासून त्या सगळ्या गोष्टी करत असताना आई सोबत आहे कायमच, आणि म्हणूनच त्यांना खूप कुतूहल असतं, त्या खूप कौतुकाने या सगळ्या गोष्टी बघतायत, त्यामुळे मी त्यांच्याशी संवाद साधणार आहे. आणि शिवानी इतकं छान सगळं करते, कमी वयात तिने सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. काय वाटतं त्याबद्दल तुम्हाला, जेव्हा ती सगळं विद्यार्थ्यांना शिकवते, इथे क्लासेस घेते, कसं वाटतं तुम्हाला?
काय खूप छान वाटतं असं म्हणजे बघून.
आणि तिने लहानपणापासून केलं, म्हणजे तो प्रवास तुमचा तिचा तुम्ही बघितलेला आहे, तर तेव्हा तिचं ते hula hoop हातात पहिल्यांदा घेतल्यापासून तुम्ही ते सगळी तिची जर्नी बघितलेली आहे, तर त्याबद्दल काय सांगावं वाटतं?
काही नाही, ती पाच वर्षाची असल्यापासून करते, पण ती नंतर मग शिक्षण, जॉब हे मग मग मागे सुटलं ॲक्चुअली.
हा.
आणि नंतर मग मग ते लॉकडाऊन लागल्यावर मग तिला असं वाटलं चल आपण hula hoop करूया वगैरे. तर मग मग ती अशीच करायची प्रॅक्टिस वगैरे hula hoopची आणि मग मग मला असं वाटलं हिने काहीतरी ह्यात काहीतरी पुढे करावं. म्हणून मग मी मेहंदीच्या ऑर्डर्स घेते. तर माझी एक क्लायंट आहे, तर ती अशीच मला बोलली की मला वेट गेनसाठी वगैरे कराय ह्याच्यासाठी वेट लॉससाठी करायचं आहे वगैरे.
अच्छा. अच्छा.
तर मग माझ्या मनात आलं, तर मी तिला सहज बोलले की माझी अशी मुलगी आहे, hula hoop करते, तर तुम्ही हे ट्राय कराल का? म्हणजे एक म्हणजे हिला पण म्हणजे एक काहीतरी कळेल की आपण काय करतो वगैरे, आणि मला पण म्हणजे असं बरं वाटेल की म्हणजे केलं तर.
बरोबर. हा.
तर ती बोलली ठीक आहे म्हणून चालेल, मग तुम्ही उद्या घेऊन या वगैरे. आणि मग तेव्हापासून तिने स्टार्ट केलं, म्हणजे माझ्या क्लायंटपासून तिने स्टार्ट केलं.
तर shakti talk या कार्यक्रमाच्या माध्यमातून शिवानीला आपण भेटलो आणि hula hoop कशा पद्धतीने करतात तेही थोडक्यात तिने आपल्याला सांगितलं आणि तिने कशा पद्धतीने तिचं पॅशन जे आहे ते आता प्रोफेशन बनवलेलं आहे ते आपण तिची सगळी स्टोरी जाणून घेतली. शिवानी, खूप छान वाटलं मला तुझ्याशी बोलून आणि अ, सगळ्या विद्यार्थ्यांनाही भेटून ज्या पद्धतीनं तू हे पॅशन पुढे नेतीयस आणि इतरांनाही शिकवतेस, खरंच अ, ही गोष्ट महत्वाची आहे. पण अ, छान वाटलं मला खूप आणि तुला Navratri उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank thank you so much. तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you so much.